Aaditi Pohankar आहे आज आपल्या बरोबर. आदितीला विचारूयात कसं वाटतंय आदिती?
नमस्कार डोंबिवलीकर, काय जोश आहे बॉस. मी इकडे आल्या आल्या मला असं वाटलं मी तुमचाच एक भाग आहे. ऑनेस्टली काय मजा येते, काय मजा येते. नमो रमो नवरात्रीत माझं हे पहिल्यांदा येणं झालं आहे आणि मी रविदादांना यासाठी खूप खूप मनापासून आभार देते. Thank you so much की मला इकडे तुम्ही बोलवलं आणि असं भव्य काहीतरी आपल्या you know म्हणजे अ, मी आता वर्सोवाला राहते आणि त्यावरून एक दोन तासावर हे असं काही घडतंय हे बघायला मला खूपच खूपच छान वाटलं. आणि मला पूर्ण माग मागपर्यंत जी गर्दी झाली आहे ते लोकही दिसतात आहेत, त्यांचाही जोश माझ्यापर्यंत पोहोचतोय. सो सुपर्ब एनर्जी गाईज. अब अगले तीन दिन मैं यहीं आऊंगी garba खेलने. आप लोग खेलोगे मेरे साथ? पम्मी पहलवान के साथ garba कौन खेलेगा बताओ? Thank you, thank you so much and keep the josh alive.
नमस्कार, मी मधुरा श्रीधर आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आज एक अशी अभिनेत्री आहे जिने खरं तर बॉलिवूडपासून मराठीपर्यंत तिच्या नावाचा आणि अभिनयाचा डंका वाजवलेला आहे. अशी सगळ्यांची लाडकी गॉर्जियस अभिनेत्री Aditi Pohankar. Hi, नमस्कार.
Thank you, नमस्कार. एक एक करेक्शन मी नक्की करीन, बॉलिवूडपासून मराठी नाही, मराठीपासून बॉलिवूड.
मराठीपासून बॉलिवूड.
आणि मी पण डोंबिवलीकरांसारखीच मुंबईकर आहे आणि मला इकडे आज नमो रमो नवरात्रीत येऊन पहिल्यांदा या भव्यतेचा एक धक्का बसला आहे आणि मला त्याच्यात खूप मजा आली आहे, कारण की सिक्स्टी फाईव्ह थाउजंड स्क्वेअर फूटचा जो एक गरबाचा जो एक एक फॅमिलीसारखा एक you know एक आभास येतो आहे आपल्याला इकडे, ते बघून माझं मन भरून आलं आहे. आणि मला असं वाटतं आहे की इकडे रविदादांनी आपल्यासाठी ही एक खूपच छान संस्कृती पुढे न्यायकरता जो नमो रमोचा नवरात्रीचा जो इव्हेंट आपल्यासाठी नेमला आहे त्याच्यासाठी मला त्यां या पूर्ण कार्यक्रम आयोजित आयोजित करण्यासाठी त्यांना माझा खूप खूप धन्यवाद.
क्या बात आहे अदिती, आज आलीस इकडे आणि इतकी सगळी गर्दी. तू आता जे सांगितलंस तुला खूप कमाल वाटतं, पण आम्हाला पण खूप कमाल वाटतंय, कारण का तू आलीस आज वेळात वेळ काढून. साधारण किती वर्षांनी garba खेळलीस आज? स्टेजवर मी बघत होते, खूप एन्जॉय केलं.
मी खरं सांगू, सगळ्या नवरात्रीतला हा garba, हा ही navratri मला सगळ्यात मोठी, भव्य आणि खूप दमदार म्हणजे एनर्जेटिक अशी वाटली. तर मला मी क- पुष्कळ navratri इव्हेंट्समध्ये जाते, पण इकडे येऊन जो एक जोश चढला आहे, म्हणजे आल्याबरोबरच देवीचं जे दर्शन झालं आणि त्या म्हणजे आजचा जो पिवळा रंग आहे त्याच्या हिशोबाने जे फुलं लावले गेले आहेत आणि म्हणजे कोणतेही प्लास्टिकचे फुलं यूज नाही केले गेले, यासाठी मी माझ्या मनापासून मी सांगते, कारण की मी खूप मदर अर्थसाठी माझं खूप एक मन you know हे असतं की प्लास्टिक नका यूज करू, त्याच्यासाठी ऑल्टरनेटिव्ह काय असतात. इथे येऊन ते बघूनच पहिल्या पहिल्यांदा जे मी बघितलं ते बघूनच माझं म्हणजे मेरा दिल खुश हो गया ऑनेस्टली. <laughs> या
क्या बात आहे. पण तू आत्तापर्यंत अनेक वेगवेगळ्या भूमिका केलेल्या आहेस, मराठीतही, हिंदीमध्ये सुद्धा, सिरीजमधून आणि सिनेमांमधून सुद्धा. मला सांग, तुझं असं कोणतं एक कॅरेक्टर जे तुला खूप स्ट्रॉंगली असं फील झालं की ते नारी शक्ती तुला त्याच्यामध्ये जाणवली एकदम?
मला वाटतं मी सगळंच नारी शक्ती करते आजकाल. म्हणजे आता इकडे येऊन मी म्हणून जरा गप्प राहिली, पण ते आवाज बघून मला गप्प नाही राहता आलं, कारण की शक्ती ही कधीच वीक नसते, शक्ती नेहमीच स्ट्रॉंग असते आणि ती आपल्याला नवरात्रीतून देवी आपल्याला सांगते त्या नऊ दिवसात गर्भापासून जेव्हा जन्म होतो ना, तो पांढरा कलर जो असतो ते एंडपर्यंत ना नऊ दिवस म्हणजे नऊ महिने या गर्भातून पूर्ण एक जीव तयार होतो आणि हे नऊ दिवस त्याचं प्रतीक असतात. सो मला असं वाटतं की मी शक्ती असल्याचं, नारी असल्याचा मला अभिमान आहे आणि त्यासाठी माझे जे रोल्स आहेत, पम्मी पहलवान, तुम्ही मला बघितलं आणि तुम्ही मला खूप प्रेम दिलं आहे त्या बाबतीत आणि म्हणून मी आज इथे आहे एवढ्या लोकांमध्ये. सो मला असं वाटतं की navratri हा असा एक फेस्टिवल आहे जो सगळ्यांनी साजरा करावा, जो रविदादांनी आपल्याला ॲक्च्युली एक संधी दिली आहे की आपण बाहेर यावं, मजा करावी आणि हे आपली संस्कृती आहे हेही जाणून घ्यावं.
तुला काय वाटतं अदिती म्हणून तुझ्या मते देवीचं ते कोणतं एक रूप आहे? म्हणजे देवीचे अनेक रूप असतात, शांत असेल, कणखर असेल, रौद्र रूप असेल, तुला काय वाटतं?
मला वाटतं ऑनेस्टली जैसे हिंदी में बोलते हैं कि नौ रस होते हैं, तो एक श्रृंगार से शुरुआत होती है, तसं देवीमध्ये पण नऊ दिवस असतात. स सगळ्याचा एक नऊचा एक आकड्याचा एक सिग्निफिकन्स आहे आणि तो सिग्निफिकन्स हा आहे की आपल्यामध्ये सगळे ते रस आहेत जे या प्रकृतीमध्ये आहेत आणि प्रकृती म्हणजे मदर अर्थ म्हणजे शक्ती अगेन. सो you know हा एक पूर्ण एक सर्कल आहे ज्याच्यामध्ये आपण सगळे हिरण्यगर्भ ज्याला म्हणतात त्याच्यात आपण वाढतोय, वावरतोय. सो मला असं वाटतं आज देवीच्या कृपेने मी इकडे आले, तुम्ही माझं ऐकताय, मला सगळे शक्तीचे जे रोल्स मिळाले, जे मी शीमध्ये भूमी केलं, भूमीचं कॅरेक्टर केलं, पम्मी जे आश्रममध्ये केलं, मोक्षा आता यशराजच्या शोमध्ये केलं, मंडालामध्ये, तर मला असं वाटतं की मला पुढे जाऊन देवीचं एक वरदान आहे जिथे मी सगळीकडे हेच रोल करणार आहे आणि तुमच्या साथ, तुमची जी साथ मिळाली आहे मला, त्यांनी मी अजून पुढे जाणार आहे. सो Thank you.
क्या बात आहे. पण तुझी जी एवढी सगळी कॅरेक्टर्स आहेत, तुला काय वाटतं जर का नवरात्रीचे नऊ दिवस जर का उपवास करायचा असेल, तुझं एक असं कॅरेक्टर जे खरंच नऊ दिवस जेन्युइनली उपवास करेल आणि एक कॅरेक्टर जे दोन दिवसात तो उपवास तोडून टाकेल?
मला वाटतं भूमी शी मधली नऊ दिवस उपवास करेल, कारण की ती खूपच तिची निष्ठा आहे आणि अजून तिला काही दिसत नाही. जर तिची आई तिला सांगेल तर ती नक्कीच करेल. आणि पम्मी कारण की ती रेसलर आहे, तिला खावं तर लागेलच ना ऑब्व्हियसली, तर ती उपवास नक्कीच तोडेल. <laughs> सो या
तू इंडस्ट्रीमध्ये आहेस इतकी वर्ष, अ, अनेकदा असं होतं की आपण एखादा निर्णय घेतो आणि त्यानंतर आपल्याला असं वाटतं की मी हे केलंय ते बरोबर आहे का चूक आहे, एक आपल्याला एक येतो एक थॉट डोक्यामध्ये. असा तुला एखादा अनुभव आलाय का या इंडस्ट्रीमध्ये की तुला त्यावेळेस तुझ्यातली ती स- काय म्हणतात एक ती जी देवी आपल्यातली एक म्हणतो ना, ती नारी शक्ती किंवा ते देवीचं रूप आपल्यामधलं जागं होतं?
मी ऑनेस्टली सांगू, मला हे कधी नाही वाटलं आहे, पण जे माझ्या समोरचे ज्यांनी माझ्यावर काही चुकीचा विचार जरी केला असेल त्यांना नक्कीच वाटलं आहे. <laughs> तर इव्हेंच्युअली काय आहे, Shakti is always she is before he, understand that.
या
Okay.
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं आदिती, वेळात वेळ काढून इथे आलीस आणि खूप खूप thank you, खूप खूप धन्यवाद. आणि तुला तुझ्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. Thank you.